अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी. अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी, पाप्यांना तारी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये चौदाव्या स्तोत्राच्या पहिल्या वचनात असे म्हटले आहे, मूढ मनात म्हणतो देव नाही, लोक दुष्ट व अमंगळ कर्मे करीतात, सत्कर्म करणारा कोणी नाही. अमंगळ शब्दच अमंगळ आहे. त्याच्यासाठी असलेले समानार्थी शब्द पहा: अशुभ, अनिष्ट, अपवित्र, अहितकारक, ओंगळ, खराब, गचाळ, घाणेरडे, भ्रष्ट. प्रत्येक शब्द उच्चारताच काहीतरी घृणास्पद व किळसवाणे असल्याची जाणीव होते. जर अमंगळ शब्द इतका किळसवाणा असेल तर अमंगळ म्हटले जाणारी कृती किती किळसवाणी असेल? परमेश्वराच्या मते पुरुषगमन आणि पशुगमन हे शब्द देखील कृतीप्रमाणेच अमंगळ व घृणास्पद आहेत. परमेश्वर इस्रायलाला अनुवाद दहा अठरा व एकोणावीस मध्ये इशारा देतो, आपल्या मुलाचा किंवा मुलीचा अग्नीत होम करणारा, शकून मुहूर्त पाहणारा, मंत्रतंत्र करणारा, जादूगार, वशीकरण करणारा, पंचाक्षरी, छानछू करणारा अथवा मृतात्म्याला विचारणारा असा तुमच्यापैकी कोणी नसावा. या सर्व कृती अमंगळ आहेत. याहींपेक्षा परमेश्वराला अधिक वीट आणणारी गोष्ट म्हणजे जिवंत देवाला सोडून जे देवच नाहीत त्यांच्या नादी लागणे. याला व्यभिचार म्हटले आहे व व्यभिचार किळसवाणी कृती आहे. या अमंगळ कृती करणाऱ्याला हे चांगले ठाऊक असते की तो जे काही करीतो ते मुळात अत्यंत वाईट व चुकीचे आहे. तरी तो आपल्या मनात म्हणतो की देव नाही व मुळात परमेश्वराचे भयच नसल्यामुळे तो अमंगळपणाची पापे करीत राहतो. अशांना स्वर्गात प्रवेश नाही. याबद्दल वचन सांगते, तिच्यात म्हणजेच स्वर्गीय नगरीत कोणत्याही निषिद्ध गोष्टी आणि अमंगळपणा व असत्य आचरणारा इसम यांचा प्रवेश होणारच नाही. तर कोकऱ्याच्या जीवनाच्या पुस्तकात लिहिलेल्या लोकांचा मात्र होईल. अर्थात कोकऱ्याच्या जीवनाच्या पुस्तकात तर त्यांची नावे लिहिलेली आहेत जे मनुष्याच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावलेल्या व मरणातून तिसऱ्या दिवशी पुन्हा उठलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण पावलेले आहेत. आपण स्वर्गीय नगरीत प्रवेश करू इच्छित नाही का? परमेश्वर आपणास सहाय्य करो.